ज्याला गरज नाही ते तर असंच म्हणणार आहे ना.
दत्ता गोर्डे कधी आलेच नाहीत, कसं काय निवडून येतील ते?
आता जे ब- साहेबांनी कामं केली तेच पुढं मुलगा अजून जास्त पटीने कामं करतील.
कोणी कोणाला दहा रुपये पण देत नाही, पण त्यांनी आमच्यासाठी पंधराशे रुपये महिना चालू केला, त्याचा आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे.
काही आहे महिलांसाठी दीड हजार म्हणजे.
दमदाटी केलीच नाही अगं, आता कच सांगा. त्यांनी पण काहीतरी करून दाखवलं पाहिजे ना, जसं यांनी केलं ना तसं त्यांनी काही केलंच नाही ना आमच्यासाठी.
दोन हजार चोवीस मध्ये अं, विलास बापूच आमदार होते.
दत्ता गोर्डे दिसतात का गावात?
नाही, ते नाही दिसलेत अजून. गर्विष्ठपणा नाहीये त्यांच्यामध्ये, खूप साधेपणा आहे. आम्हाला तोच त्यांचा स्वभाव आवडतो.
विधानसभा निवडणुकीचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये सध्या आपण पैठण विधानसभा क्षेत्रातील बिडकीन या ठिकाणी आहोत. या ठिकाणच्या अ, नागरिकांना नेमकी काय वाटतंय, दोन हजार चोवीसच्या भावी आमदार नेमकी पैठणचा कोण असेल, सविस्तर चर्चा करणार आहोत. सोबतच राज्य सरकारचा नेमकी विशेष फायदा जो आहे महिलांना काय झालाय ते देखील थेट महिलांकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या सोबत अ, काही भगिनी उपस्थित अ, झालेल्या आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूयात आणि जाणून घेऊयात की काय परिस्थिती त्यांच्या मतदारसंघामध्ये आहेत. विद्यमान आमदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव सध्या अ, विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यांनी काय विकास कामं केलेले आहेत, सोबतच त्यांच्या विरोधामध्ये दत्ता गोर्डेंसारखं एक आव्हान देखील आहे. <clears throat> मात्र आपण जर बघितलं तर या ठिकाणचं चित्र काय आहे थेट जनतेकडून जाणून घेणार आहोत. अ, ताई स्वागत आहे, नाव सांगा.
भाग्यश्री आकाश टेके.
बरं, काय एकंदरीत सध्या परिस्थिती तुमच्या मतदारसंघामध्ये आहे, काय विकास कामं झाली?
विकास कामे भरपूर झाले आहेत. अ, आपला हे शिवाजी महाराजांचा पुतळा संदीपान भुमरे यांनी दिलेला आहे बिडकीन येथे.
बरं.
आणखीन बरेच सभामंडप ते दिलेले आहेत.
बरं, काय वाटतं तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये कोण अ, आमदार होईल या ठिकाणी?
दोन हजार चोवीस मध्ये स- विलास बापूचा आमदार होते.
काय वाटतं तुम्हाला की विलास बापूच झाले पाहिजे?
त्यांनी भरपूर कामे केलेली आहेत विकासासाठी,
बरं.
त्यामुळे तेच होतील.
नक्कीच. अ, काय सांगाल अ, अक्का, काय कशा पद्धतीनं सध्या वातावरण तुमच्या मतदारसंघात आहे, काय विकास कामं झाले?
चांगले केलेले आहे विलास बापूंनी सगळे.
बरं, गेल्या अनेक वर्षांपासून संदीपान भुमरेंना निवडून देतात, काय कारण आहे नेमकी की इतक्या वेळा त्यांना संधी दिली?
मग आमचे भुमरे साहेबांनी भरपूर कामं केलेले, सभा मंडप केले, गावाचा विकास पुरा केला, सगळ्याच केलं.
बरं. बरं.
लाडक्या बहिणीची योजना काढली त्यांनी.
तुम्हाला फायदा झाला का त्या?
हो, आम्हाला भरपूर फायदा झाला.
पण विरोधक तर म्हणतात पंधराशे रुपयामध्ये महिलांचं काय होतं म्हणे, कशाला दिलेत?
मग आता नवीन निघलं, केलं त्यांनी, अजून काही करते.
बरं. पण पंधराशे रुपयामध्ये भागतं का? काही गरजा पूर्ण होतात तुमच्या?
होते ना, मग काढते ना ते आणखीन काही योजना.
बरं, नक्कीच. तुमचं काय नाव?
अं, मी योगिता काकासाहेब टेके.
बरं.
अं, साहेबांनी भरपूर कामं केले. अं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसवण्यात आला, पेवर पेवर ब्लॉक बसवले, भरपूर ठिकठिकाणी सभा मंडप दिले, ड्रेनेज लाईनचे कामं झाले, पाण्याची समस्या होती, पाण्याची समस्या पण अं, पूर्ण केली.
बरं.
अं, साहेबांनी अं, पुन्हा इथं आपले निराधार लोकांचे पगार चालू केले.
बरं.
अं, ज्या विधवा महिला आहेत त्यांना सुद्धा पगार चालू केले. भरपूर कामं केली साहेबांनी.
काय वाटतं दोन हजार चोवीस मध्ये कोण आमदार असेल?
दोन हजार चोवीस मध्ये अं, विलास बापूच आमदार होतील.
का असं वाटतं की विलास बापूच आमदार व्हायला हवं?
कारण अ, माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांनी भरपूर कामं केली. पुन्हा जनतेच्या मनात सुद्धा त्यांनी भरपूर असं म्हणजे आपलं स्थान निर्माण केलं. त्याच्यामुळे मग त्यामुळं बापूच आमदार होते.
दत्ता गोरडेंना कधी तुमच्या मतदारसंघामध्ये बघितलं तुम्ही फिर?
नाही, आम्ही कधीच बघितलं नाही. आणि कसं जसं म्हणजे आम अ, लग्न झालं तर तेव्हापासनं झाले, माझ्या लग्नाला आता सात आठ वर्ष होऊ लागले, तेव्हापासनं समजा बा आपले हे ब- भुमरे साहेबच निवडून आले आणि स- कधी आले पण नाही आणि त्याच्यामुळे आता येणार पण नाही. ये- येऊन तर येणार तर बापूच येणार.
हेच काय आहे ताई तुमचं नाव?
रेणुका आकाश वंजारी.
सरकारनं आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजना राबवलेली आहे, त्याचा काही फायदा झाला?
हो, खूप फायदा झाला.
तर काय होतं पंधराशे रुपयामध्ये?
पंधराशे रुपयात खूप काही होतं केलं तर.
बर.
हं. ज्याला गरज नाही ते तर असंच म्हणणार आहे ना.
ब- ज- आता काय वाटतं तुम्हाला, कोण पैठणचा आमदार व्हायला हवा की जो विकास करू शकतो किंवा त्याचे तीक्ष्ण काय विलास बापू?
विलास बापू भुमरेच होतील. कारण की ते ना खूप असं लोकांच्या मनात जागा निर्माण केली शिक्षणासाठी, त्याच्यासाठी खूप महत्त्व दिलेले आहे त्यांनी, त्याच्यामुळे तेच.
अ, काही महिलांसाठी किंवा ज्या तरुणी आहेत अ, कॉलेजच्या, त्यांच्यासाठी काही केलं, त्यांना रोजगार मिळावा याच्यासाठी?
केलं ना, करतील अजून पुढे काही करतील.
बर. अ, पण ते आमदार नव्हते, वडील आमदार होते, वडिलांनी विकास कामं केले, मग अशा वेळी जनतेनं का मतदान करावं त्यांना, काय वाटतं?
कारण त्यांच्या वडिलांनी पण खूप कामं केले ना साहेबांनी, आणि तेही करतील आता पुढे चालून.
बर. तुम्हाला काय वाटतं ताई, त्यांचे वडील आमदार होते पाच टर्म, त्यांनी विकास कामं केले, तर बापूंना का मतदान करावं?
अं, वडिलांनी केलं तर आता पुढं मु- मुलगा पण त्याच्यापेक्षा जास्त कामं करून दाखवतील. वडिलांचं कसं होतं, वडील आता य- खासदार झालेले आहेत. संदीपान भुमरे साहेबांनी खूप अ, खूप कामं केली. आता जे ब- साहेबांनी कामं केली तेच पुढं मुलगा अजून जास्त पटीने कामं करतील. त्याच्यामुळं पुन्हा खा आमदार म्हणून बापूच निवडून येतील.
धन्यवाद. काकू, काय नाव आहे तुमचं?
संगीता तुकाराम काळे.
बर. काय कोण आमदार व्हायला पाहिजे असं वाटतं?
विलास बापू भुमरे.
का विलास बापू?
त्यांनी खूप कामं केले. सगळ्यात काम त्यांचं आवडतं मला, सभा मंडप देते ते प्रत्येक देवाला, हे काम मला खूप खूप आवडतं.
बर. कोणत्या तुमच्या इथं कोणत्या मंदिराला सभा मंडप?
मंदिराला मारुतीच्या दिलं, महादेवाच्या दिलं, प्रत्येक ठिकाणी सभा मंडप दिले त्यांनी.
बर. असे किती सभा मंडप झाले गावात?
आता हे नाही मस्त येणार मला.
तरी तुम्हाला जितके मंदिर माहिती?
<laughs> दहा अकरा सभा मंडप झाले असतील त्यांचे, एकवीस सभा मंडप झाले त्यांचे.
बर.
हा,
मग काय वाटतं, तर निवडून यायला पाहिजे पुन्हा?
निवडून यायला पाहिजे. रोडचे काम करते, पाण्याचे आम्ही काही समक्ष केली ती सुद्धा सोडवते.
बर. कधी तुमच्या गावामध्ये येतात ते, भेटतात का तुम्हाला?
येतात येतात भेटतात आम्हाला नाही पण मुलांना भेटतात ना.
बर.
हा हा दिसतात.
मग गावात दिसता का तुम्हाला ते? दत्ता गोरडे दिसतात का गावात कधी?
नाही, ते नाही दिसलेत अजून.
कधी काही समस्या जाणून घेतल्यात तुमच्या?
नाही नाही, काहीच नाही.
नक्कीच. काय वाटतं, मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे पुन्हा?
विलास बापू.
शिंदे साहेब.
बर.
विलास बापू हे याला निवडून आले तर ते होते ना.
आमदार आमदार. बर, नक्कीच. काय सांगाल ताई, काय नाव आहे?
पंचफुला जनार्दन टेके.
काय वाटतं तुम्हाला, कोण या ठिकाणचा आमदार झाला पाहिजे आणि का झाला पाहिजे?
विलास बापूच व्हायला पाहिजे.
काय कारण आहे विलास बापू झाले पाहिजे? दत्ता गोर्डे का?
फार कामं करते ना ते.
दत्ता गोर्डे का?
दत्ता गोर्डे कधी आलेच नाहीत, कसं काय निवडून येतील ते?
बर, इकडे काय कामं केलेत विलास बापूंनी असं की सगळ्यांचा एक सूर आहे की विलास बापू आले?
मग विलास बापून भरपूर कामं केलेले, रोडचे पण कामं केले, गट्टू बसले आमच्या गल्ल्या आहे ना, सभा मंडप ते सगळं व्यवस्थित करते ना ते सगळ्यासाठी.
बर. हा, नक्कीच. काय ताई तुमचं काय नाव?
कोमल विश्वास वंजारे.
काय वाटतं कोण दोन हजार चोवीस मध्ये तुमचा आमदार असायला पाहिजे?
विलास बापू भुमरे.
बरं, गेल्या काळामध्ये विलास बापूंचे वडील संदीपान भुमरे आमदार होते. गेल्या पाच वर्षात काय विकास कामं केलेत त्यांनी इकडे काही?
हो, ते भरपूर काम केले.
बर, लाडकी बहीण योजनेचा फायदा झालाय?
हो, झाला ना.
पंधराशे रुपयामध्ये काय होतं महिलांचं?
भरपूर काही होतं ना.
विरोधक म्हणतात की काही होत नाही, फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम.
नाही, जेवढं पाहिजे तेवढं होतं ना.
बर, आजी तुमचं काय नाव? काय नाव काय?
बाई.
बर, कोण आमदार झाला पाहिजे?
काय बोललो नाही.
विलास बापू.
हा.
का बरं असं वाटतं तुम्हाला विलास बापू व्हावं? ते विकास कामं केले
केलेत ना.
तुम्ही वय जास्त आहे तुमचं, संदीपान भुमरेंना तुम्ही सुरुवातीपासून बघत असाल, कसा स्वभाव वाटतो त्यांचा?
चांगला स्वभाव वाटतो.
कधी भेटलेत तुम्हाला, इकडे आलेत ते या परिसरामध्ये, बोललेत कधी?
बोलले नाही पण पाणी देते ना पोरांचे.
बर, त्यांची जे बोलण्याची पद्धत आहे गावाकडची आवडते का?
हो.
वाटतं त्यांचा मुलगा आमदार झाला पाहिजे?
हो.
बर, काय नाव आहे?
कल्पना संजय वंजारे.
बर, लाडक्या बहिणीचा फायदा झालाय का?
हो, झालंय.
काय होतंय तुमचं ते पंधराशे रुपयामध्ये, काही गरजा पूर्ण होतात?
हो, होतात ना. कोणी कोणाला दहा रुपये पण देत नाही, पण त्यांनी आमच्यासाठी पंधराशे रुपये महिना चालू केला, त्याचा आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे.
बर, मग विरोधक म्हणता की तोंड पुसण्याचं काम केलं पंधराशे रुपयात काय?
मग त्यांनी पण काहीतरी करून दाखवलं पाहिजे ना. जसं यांनी केलं ना तसं त्यांनी काही केलंच नाही ना आमच्यासाठी.
बर.
मग त्याच्यामुळे आम्ही त्यांना, आणि त्यांनी कधी आमच्या इथं आले पण नाही, त्यांना कधी बघितलं पण नाही आम्ही.
हो, लाडक्या
हा, आणि भुमरे साहेब इथं नेहमी येतात, नेहमी भेट देतात, इथं आले गेले विचारपूस करतात. आमच्या शेजारीच राहतो आम्ही, त्यांच्या इथं टेकेच्या शेजारीच येत आम्ही.
बर.
ते नेहमी येतात जातात, दिसतात आम्हाला, विचारतात, आमच्या मुलांना विचारतात कसे काय काय समस्या आहे तुमच्या, ते सोडवतात ते. आता आम्ही नाभिक असल्यामुळे आमच्या समाजाला त्यांनी किटा वाटप केल्यात.
बर, म्हणजे सुखादुःखात कामा येणारा नेता आहे.
सुखदुःखात काम येतात ते आम्हाला.
बर.
आणि नेहमी येत येऊन विचारपूस करतात, कसे आहेत काय आहे. आमच्या म्हणजे जे आमच्या वयोवृद्ध महिला आहे त्यांना पण मदत करतात, काय अडचणी त्या पण सोडवतात त्यांच्या.
बर, काय वाटतं मग मुख्यमंत्री जे आहेत लाडके भाऊ झालेत ते सर्व महिलांचे, वाटतं पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री झाले?
हो, तेच व्हायला पाहिजे.
काय वाटतं असं की तेच मुख्यमंत्री झाले पाहिजे?
कारण त्यांनी एवढ्या बहिणींची काळजी घेतली ना, आजपर्यंत कोणी एवढी काळजी घेतली नाही ना.
त्याच्यामुळे वाटतं की तेच यायला पाहिजे आणि अं, विलास बापू भुमरेच यायला पाहिजेत निवडून सर.
इथं आमदार झाले पाहिजे.
हो, आमदार तेच झाले पाहिजे.
ताई, काय नाव आहे?
मोनिका अशोक टेके.
बरं, काय सध्या परिस्थिती आहे इकडे?
परिस्थिती खूप अ, म्हणजे विलास बापू यांनी खूप चांगले कामं केले, सभा मंडप ते सगळे दिले, त्यामुळे लाडक्या बहिणीचे दीड हजार येतात, ते खूप अ, मोलाचे आहे आमच्यासाठी.
बर. काय काय होतंय तुमचं त्या दीड हजारामध्ये?
दीड हजारात खूप काही होतं, दुखणे भाणे किंवा बाजार ते समजा एक महिला जे करू शकते ते दीड हजारात त्यांना महिलासाठी, एका महिलासाठी खूप आहे दीड हजार.
बरं, आता आपण जर बघितलं तर ऐन दिवाळीच्या तोंडावरती जवळपास साडेचार चार हजार आलेले होते, तीन तीन हजार आले.
त्याची खूप मदत झाली महिलांना.
एक ग्रामीण भागातील महिला म्हणून, शेतकरी कुटुंब म्हणून तुमची दिवाळी चांगली साजरी झाली?
हो, चांगली झाली.
पण विरोधक म्हणतात की काहीच नाही केलंय, दीड हजारामध्ये काय होत?
नाही ना, खूप काही खूप काही आहे महिलांसाठी दीड हजार म्हणजे.
बरं, विलास बापू अ, ज्या वेळेस इकडे येतात, तुम्हाला दिसतात, कसं वाटतं त्यांना बघून, म्हणजे त्यांचा स्वभाव वगैरे कसा?
खूप चांगला आहे त्यांचा स्वभाव, विचारपूस करतात, येतात, जसं दुखासुखात येतात, भेट देतात, आम्हाला खूप बरं वाटतं आणि विचारपूस करतात. असं गर्विष्ठपणा नाही आहे त्यांच्यामध्ये, खूप साधेपणा आहे.
वा- बर, काय वाटतं म्हणजे त्यांच्या वडिलांनी केलेल्या कामाच्या जोरावर ते येतील की त्यांचं स्वतःचं कर्तृत्व पण आहे?
आम्हाला तोच त्यांचा स्वभाव आवडतो. नाही, ते स्वतः आपण भरपूर काही करू शकतात विलास बापू, त्यामुळे आम्हाला बापूच पाहिजे.
बर, नक्कीच. ताई, तुमचं काय नाव?
उर्मिला राहुल काळे.
पाच वेळा अ, संदीपान भुमरेंना निवडून या ठिकाणावरून दिलेलं आहे. सहाव्यांदा वाटतं पुन्हा अ, त्यांचे चिरंजीव जे आहेत ते निवडून येतील?
हो, येतील.
भुमरेच आमदार होतील?
हो.
का असं वाटतं की तेच आमदार होतील?
कारण ते साधेपणाने लोकांशी बोलतात, शेतकऱ्यांशी संवाद साधतात, त्यामुळे.
बर. बरं, मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल तुम्हाला, एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे?
एकनाथ शिंदे.
काय एकनाथ शिंदे?
लाडकी बहीण योजना काढली त्यांनी, आमच्यासाठी खूप, लाडक्या बहिणींची खूप मदत केली त्यामुळे.
बरं, वाटतं तुम्हाला की या लाडक्या बहिणीचा फायदा जो आहे तो एकनाथ शिंदे यांना होईल, महाराष्ट्रातील सर्व बहिणी पाठीमागे उभं राहतील?
हो, राहतील.
नक्कीच. आजी, काय नाव आहे तुमचं?
इष्काला.
बरं, काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे?
संत भुमरे.
भुमरे. तर पहिले अ, विलास बापूंचे वडील होते संदीपान भुमरे, सुरुवातीपासून बघताय, कसा स्वभाव वाटतो त्यांचा गावाकडचा? छान आहे का त्यांची बोलण्याची पद्धत वगैरे?
चांगला आहे. बद मस्त आहे, भारी.
लोक तर म्हणते ते दमदाटी वगैरे करतात.
नाही नाही, दमदाटी केलीच नाही अगं, आता कच सांगा.
बर.
हा.
विलास बापू हे तुमच्या नातू सारखे आहेत, ते इकडे आलेत, कधी बोललेत, तुमची विचारपूस केली?
आ- आम हाय येतेच आमच्या घरी रोज.
बर.
जेव्हा आले तेव्हा भेटायला येते आम्हाला.
तर विचारपूस केली कधी, काय चाललं आहे?
नाही नाही, विचारपूस नाही झाली.
बर, काय वाटतं मग ते आमदार झाले पाहिजे का?
हा मग.
बर, नक्कीच, धन्यवाद. एकंदरीतच मित्रांनो, सध्या आपण या अ, पैठणमधील बिडकीन परिसरामध्ये होतो. या ठिकाणच्या महिलांना आपण खास अ, एक विशेष कार्यक्रमासाठी या ठिकाणी अ, आमंत्रित केलेलं होतं आणि त्यांच्याकडनं त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत जाणून घेतल्या. लाडकी बहीण योजना याचा फायदा नेमकी त्यांना होतोय की नाही होतोय आणि त्यानंतर ज्या मुख्यमंत्र्यांना या बहिणींची काळजी घेतली ते पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसू शकतात का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून थेट जाणून घेतले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटलाय कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबवाय तिथं. धन्यवाद.